नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पुन्हा तातडीची सूचना. शेतकरी बंधूंनो, सहाय्यक स्तरावरून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पीक नोंदणीसाठी अंतिम दिवस आता सहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत. होय, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पीक पाहणीसाठी अंतिम मुदत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी अद्याप पीक पाहणी केलेली नाही त्यांनी आपल्या गावातील संबंधित सहाय्यकामार्फत दिलेल्या विहित मुदतीत तात्काळ या ठिकाणी ई पीक पाहणी करून घ्यावे, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, याचे फायदे आहेत पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, एम एस पी अंतर्गत पिकांची नोंद, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजना, राज्य शासनाच्या कृषी विभागातील विविध योजनेचा थेट लाभ या ठिकाणी मिळणार आहे. वेळेचा योग्य वापर करा, त्वरित पीक नोंदणी करा, असे आवाहन या ठिकाणी ई पीक पाहणी महसूल विभाग या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, वेळ कशाला घालवता? आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पीक पाहणीसाठी ही अंतिम मुदत आहे. केवळ आता सहा ते पाच दिवस या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. या दिवसाच्या आतच आपण सहाय्यक स्तरावरून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पीक नोंदणीसाठी या ठिकाणी आपण पीक पाहणी करू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपला Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.